25 वर्षांनी शाळेतील आठवणींना उजाळा. छोटूभाई पटेल हायस्कूल चंद्रपूर येथील 1999 मधील 10व्या वर्गमधील माजी विद्यार्थ्यांनी 26 मे रोजी दिवस शाळेचे क्षणरौप्य महोत्सवाचा हा कार्यक्रम आयोजित करून शाळेतील आठवणींना उजाळा दिला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे शाळेतील सुवर्ण दिवस आणि आठवणींना पुन्हा जिवंत करणं हा होता. माजी विद्यार्थ्यांनी शाळेत भेट देऊन आपल्या जुन्या वर्गात जाऊन त्यांच्या जीवनातील निर्णायक टप्पे आणि क्षणांना स्मरण केलं. शाळेत आल्यानंतर प्रत्येक विद्यार्थी भावूक झाला होता. अनेकांचे डोळे पाणावले, कारण त्यांना शाळेतील आठवणींनी भारावून गेलं होतं. सकाळी 11 वाजता चंद्रपूरमधील एका नामांकित हॉटेलमध्ये कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरुवातीला प्रत्येक जणानं आपला परिचय दिला. काही उच्च पदावर पोहोचले होते तर काहींनी छोटासा व्यवसाय सुरू केला होता. क्षेत्र कोणतंही असो, प्रत्येकाचे चेहरे आनंदाने उजळले होते. यानंतर धीरज साळुके यांनी शाळेला उद्देशून लिहिलेलं पत्र वाचवून दाखवलं. या पत्रातून त्यांनी शाळेतील दिवसांना पुन्हा जिवंत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते यशस्वीही झाले. या पत्रावर अनेकांनी कौतुकाची दाद दिली. नंतर संगीत खुर्ची आणि निंबू चमचा सारख्या खेळांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दुपारी जेवणाचा कार्यक्रम झाला. दुपारी 4 वाजता शिक्षक कार्यक्रमात दाखल झाले. त्यांच्या आगमनानंतर दिवंगत शिक्षकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रत्येक शिक्षकांनी मनोगत व्यक्त केलं. यात Parihar madam, Vaidya madam, Kumbhare madam, ज्येष्ठ निवृत्त शिक्षक Jawate sir, Dhengade sir, Gargelwar sir, Sharma sir, Mankar sir, Nimbalkar sir, Abojwar sir आणि बारापात्रे सर यांनीही मार्गदर्शन केलं. धीरज साळुके यांनी पठाण सरांच्या स्मरणार्थ लिहिलेल्या पत्राद्वारे उपस्थितांना भावूक केलं. या कार्यक्रमात दिवंगत मित्रांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि केक कापून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाकडे वेळ कमी असतो. पैसा मिळवणं महत्त्वाचं आहे, पण आनंद विकत घेता येत नाही. असं कार्यक्रम आयोजित करून आनंद मिळवणं गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया प्रत्येकाने व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी अभिषेक आचार्य, चंद्रकांत कोतपल्लीवार, जितेंद्र मशारकर, धीरज साळुके, पराग जवळे, श्याम कोंतमवार, वर्षा सेलोटे, सागर कुंदोजवार, कुणाल पद्मिगिरीवार आणि अजय फुलझेले यांनी विशेष परिश्रम घेतलं.
आपल्या आता अच्छा, तुम्ही माझे सगळे मित्र आहात. जेव्हा तुम्ही परिचय देत होता तर तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की मला गदी माडगुळकरांची एक कविता आठवली की कुंभारासारखा गुरु नाही रे जगात, आता घाले तो वरती घाली तो धपाटा, आता आधाराचा हात. त्याच्यानंतर एक त्याच्यात ओळ आहे की घट पावती प्रतिष्ठा, घट पावती प्रतिष्ठा, गुरु राहतो अज्ञात. तुम्ही सर्वांनी एवढी प्रगती केलेली आहे, एवढी झेप घेतलेली आहे की ते बघून सर्व शिक्षकांचा ऊर अभिमानाने भरून येतो.
1994चे सगळे लहान विद्यार्थी, मला ते दिसून राहिलेलं आहे. वर्ग झाला आपला, मधली सुट्टी होईल माझ्यानंतर, मी बोललो माझा पिरियड संपला की मधली सुट्टी होईल आणि जरुरी आहे. आनंद याचं वाटतं की तुम्ही सगळे एकत्र आलात आणि एकत्र येऊन परत आपले सुख दुःख आणि बऱ्याचशा गोष्टी जे काही तुम्ही वरदहस्त मिळवलेलं आहे, तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये जे काही तुम्ही अगदी वरच्या लेवलपर्यंत काम केलेलं आहे, म्हणजे छोट्या गोष्टीपासून तर मोठ्या डॉक्टरांपर्यंत सगळे काही जे काही बनले आहे, त्याच्यासाठी सर्वात प्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन. आनंद वाटतं की आमचे विद्यार्थी आमच्यापेक्षाही उंचीने मोठे झालेले आहेत. मी लहानच आहे अजून, कारण सगळ्यांनी सगळा विषय बोलला आणि सगळ्यात आखरी शर्मा सर म्हणाले की आनंद पाहिजे ना माणसाला सगळं, तर आनंद देणारा आपला विषय कला आहे, बरोबर आहे. कला आहे, मग प्रत्येक विषयात कला आहे. मग बोलायचं म्हटलं कला आहे, गायचं म्हटलं कला आहे, जीवनात जगण्याची कला सर्वात मोठी आहे आणि ते तुम्ही कला चांगल्या पद्धतीने निभवत आहे आणि त्याच्यात तुम्ही रंग भरत आहे. त्याचं फार आनंद वाटतं की आपले विद्यार्थी विविध पैलू आहेत, बरेचसे चेहरे ओळखीचे आहेत, बरेचसे नाव ओळखीचे आहेत, बरेचसे लोक काय करतात अधेमध्ये भेटतं, अधेमध्ये हितगुज होते, बरं वाटतं. या कार्यक्रमाची 99च्या बॅचला आज 25 वर्ष झाले आणि 94ला तुमची मला वाटतं 6व्या वर्गाची बॅच होती, 94ला 6वा अ, 6वा ब, क, हा नंदनवार वगैरे होते आणि 6व्या क मध्ये पराग, कोमल वगैरे हे होते, काळे वगैरे होत्या.
सहावा. चंद्रशेखर नंदनवार.
हा मला आठवतं, कारण मी काही दिवस तुमचा वर्ग सांभाळला होता स्टार्टिंगला.
सर, तुम्ही सांभाळला नाही, घडवलंय आम्हाला.
आणि ते तुम्ही ठरवायचं, शिक्षकांनी आपलं काम करायचं. हा,
एलिमेंटरी इंटरमिडिएट एक्झामसाठी.
अजूनही 30 वर्षाचा निकाल 100% आहे आणि मी असेपर्यंत ते कायम राहील. आणि आपल्या शाळेचे विद्यार्थी नॅशनल इंटरनॅशनल पर्यंत ड्रॉइंगमध्ये जात आहेत, याचा आनंद आहे.
म्हणजे तेव्हाही आठवण येते परागची, तेव्हाही कोमलची, तेव्हाही बऱ्याच लोकांची आठवण होते आणि ऊर भरून जाते आणि सगळ्यांना सांगतो की हे आमचे विद्यार्थी होते. याही वर्षी ताडोबा फेस्टिवलमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी राज्यातून सेकंड नंबर आणला, 15,000चं बक्षीस मिळवलं. आपली परंपरा कायम आहे. छोटूभाई पटेल हायस्कूलची परंपरा ही कायमच राहील, ही ग्वाही मी इथे देतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.